मित्रांनो नमस्कार. ऑनलाईन यूट्यूब क्लासमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. इंग्लिश बोला बेधडक. आज आपण काही असे वाक्य बघणार आहेत, ते तुमच्यासाठी इंग्लिश बोलण्यासाठी खूप उपयोगी ठरेल. आजच्या आपले वाक्य पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचरमधले असणार आहेत. चला तर व्हिडिओला चालू करू. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज व्हिडिओच्या खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर व्हिडिओ चालू करू. इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे वाक्य. मित्रांनो, इंग्लिश शिकण्यासाठी ग्रामर तेवढंच महत्त्वाचं आहे. आज आपण present tense, past tense, future टेन्समध्ये वापरलेले वाक्य आहेत ते शिकणार आहे. आजचा आपला पहिला टेन्स आहे प्रेझेंट टेन्स. तर प्रेझेंट टेन्समध्ये चार प्रकार पडतात: Simple tense, continuous tense, perfect tense, perfect continuous tense. Present simple tense. I do, मी करतो. I do म्हणजे मी करतो. Present continuous tense. I am doing म्हणजे मी करत आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये I am doing म्हणजे मी करत आहे. प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ म्हणजे I have done, मी केले आहे. मी केले आहे. I have done. Present perfect continuous tense. I have been doing. I have been doing म्हणजे मी करत आलोय. I have been doing म्हणजे मी करत आलोय. चला तर आपला दुसरा टेन्स पाहू आपण, पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ, म्हणजे क्रिया घडून गेलेली आहे त्याला आपण पास्ट टेन्स असं म्हटलं जातं. चला तर पास्ट टेन्समधील आपण काही वाक्य बघू. I did. I did म्हणजे मी केले. I did म्हणजे मी केले. Past continuous tense. I was doing, मी करत होतो. I was doing म्हणजे मी करत होतो. Past perfect tense. Past perfect tense. I had done. I had done म्हणजे मी केले होते.
I had done म्हणजे मी केले होते. Past perfect continuous tense. I had been doing म्हणजे मी करत होतो. I had been doing म्हणजे मी करत होतो. तर मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ जे तयार करतो आहे त्या व्हिडिओ ते तयार करण्यासाठी मला प्रोत्साहन भेटेल. चला तर आपला पुढला काळ आपण पाहू, फ्युचर टेन्स. फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यात आपण जी क्रिया करणार आहे त्याला आपण फ्युचर टेन्स म्हणतो. तर फ्युचर टेन्समध्ये आपलं आजचं पहिलं वाक्य आहे फ्युचर सिम्पल टेन्समध्ये I will do. फ्युचरमध्ये कायम विल हे वापरलं जातं. I will do म्हणजे मी करेन. I will do म्हणजे मी करेन. I will be doing. I will be doing म्हणजे मी करणार आहे. I will be doing म्हणजे मी करणार आहे. फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे I will have done, मी केले असेल. I will have done म्हणजे मी केले असेल. फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये I will have been doing म्हणजे मी करत राहीन. I will have been doing म्हणजे मी करत राहीन. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. धन्यवाद.